त्या दिवसापासून ताई आपण माझ्यासाठी एक प्रेरणा झाल्यात जेव्हा आपण संसदेत उभे राहून बोलता तेव्हा असं वाटतं की हे फक्त भाषण नव्हे तर जनतेचं मन तुमचं प्रत्येक वाक्य म्हणजे विचारांचा दीप जो महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात को उजेट पसरवतोय सुप्रिया ताई यु आर थिंक टँक ऑफ इंडिया पॉलिटिक्स मॉरल कम्पस ऑफ डेमोक्रेसी अँड दाईडिंग लाईट ऑफ नेशन फ्युचर You speak not for power but for people. You raise issues not for publicity but for purpose. And you lead not by command but by compassion. Your words in parliaments are not just speeches. They are lessons in humanity and justice. अपन वाद नहीं करा संवाद घड़ोता अपन विरोध करना हरवत नहीं परंतु तैना विचार अन्य जिंकता अली कड़े से अपन मना लात कि शेतकरण सा प्रश्न हाँ केवल अकड़न पुरता मरियादित नसुंते तेंचा आपण मागणी केली की पावसाने बाधित शेतकऱ्यांना विशेष आर्थिक पॅकेज मिळावं कर्जमाफी नव्हे कर्जमाफी बरोबरच त्यांच्या मेहनतीला त्यांच्या कष्टाला न्याय मिळावा हा विचार ही राजकारणाचा अर्थ आहे असं मला वाटत माझे आजोबा ज्यांच्या हस्तावर मातीने सोनं बनवलं ज्यांनी शेती आणि समाज यांचंच पूजन केलं त्यांचं जीवन म्हणजे एक प्रेरक कथा कष्टाचं प्रामाणिक आणि समर्पणाचं त्यांनी कधी मोठी पद घेतली नाही परंतु मोठ्या मनाने काम केलं आज त्याच मंचावर सुप्रियताईंची उपस्थिती म्हणजे दोन विचारांचा संगम होय एक मातीचा विचार आणि दुसरा मातृत्वाचा अँड आय वुड जस्ट लाईक टू से दॅट बोथ ऑफ यू माय ग्रँडफादर फादर अँड सुप्रियाताई बिलीव्ह दॅट लीडरशिप इज नॉट अ पोझिशन इट्स अ पर्पज नॉट अ टायटल बट अ ट्रस्ट यू बोथ लिव्ह फॉर पीपल नॉट अबाउट दॅम ताई या कृषी मेळाव्याचे हेतू याच आहे शेतकऱ्यांना आवाज देणं त्यांच्या समस्यांवर उपाय शोधणं आणि त्यांना नव्या तंत्रज्ञानाशी जोडणं आपण नेहमी म्हणता की शेतकरी मजबूत असेल तर देश मजबूत होईल हा विचार प्रत्येक तरुणाच्या मनात रुजवणं ही आजच्या काळाची गरज आहे ताई या जर्नी रिमाइंड एव्हरी गर्ल इन दिस कंट्री दॅट पॉलिटिक्स कॅन बी प्युअर लीडरशिप कॅन बी ग्रेसफुल अँड पॉवर कॅन बी युज फॉर पीपल नॉट फॉर प्राईड बिकॉज

यानंतर लगेच शेवटपर्यंत आदरणीय गणपतरावजी महाले साहेब आणि खासदार वाक्सवरे साहेब या कार्यक्रमाचा गोड समारोप करणार आहेत आणि म्हणून ताईंच्या भाषणानंतर आपण सर्वांनी शांत बसावं मी आपल्या सर्वांना नम्रित करच भाषण ऐकत होते आणि बाळासाहेब एक गोष्ट त्यांच्या भाषणात म्हणाले की भाग्य असं त्या माणसाचं असतं त्याचा मुलगा किंवा मुलगी हे आपल्यापेक्षा जास्त कर्तृत्व निघतात आणि मला वाटतं या कुटुंबाचं तुमच्या आयुष्याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चंद्रकांत आणि नितीन हे एवढे जबाबदार तुमचे दोन्ही आणि तुमच्या मुली आणि तुमची नात गालती मला असं वाटतं आपल्या मुलांचा यशामध्ये आनंद असतोच पण आपली नातवंड जेव्हा त्याच्याहून जास्त यशस्वी होतात मला असं वाटतं त्याच्यापेक्षा गोड आनंद आणि आयुष्याचं सार्थक झालेलं मला वाटतं जे बाळासाहेब भांडे एक खरीच गोष्ट आहे की तुम्ही नक्कीच काहीतरी चांगलं केलंय आणि जे संस्कार तुम्ही तुमच्या मुलांना दिले कारण यश अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येत असत पण आपल्या मुलांना आपल्यापेक्षा जास्त यश मिळालं तो तो आनंद जास्त असतो आणि तुमच्या दोघांच्या कष्टाने कर्तृत्वाने आज या कुटुंब त्या मुलीची भाषण मी आता विचारलं की गार्गी कुठल्या शाळेत जाते तर ती आपल्या जयात त्याच्या शाळेत जाते आणि मी जयाला म्हणाली की तर भाषण कोणी लिहिलं आहे कुठल्या शिक्षकांनी लिहिलंय काय मी तिला विचारलं तर ती म्हणली मी स्वतःच लिहिलं आहे ना तर जोरदार टाळ्यावर जा आणि तिने एका भाषेत नाही एक दोन भाषांमध्ये भाषण मी इंग्रजीमध्येही बोलली आणि ती मराठीतही बोलली मला अभिमान एका गोष्टीचा आहे आता पुढच्या वे वेळेस आपण जेव्हा येऊ तेव्हा मला हिंदी भाषा पण ऐकायची त्याचं कारण असं की आईवर प्रेम करायचंच असतं पण मावशीवरही करायला काही हरकत नाही आणि या पुढेच्या पिढीमध्ये आणि जितक्या चांगली जास्त भाषा होती तितक्या भाषा या मुलांना पुढचं जग जे बदलत चाललं म्हणजे मी आता इथे बसल्या बसल्या विचार करत होते की या गावामध्ये इंटरनेट आहे त्याच्यामुळे आज वर्तमानपत्र पण मी वाचलं ह्या वर्तमानपत्रात सगळ्यात दुनियाभरच्या भाषा सगळ्या माहिती आहेत आणि ह्या देशातला जो शेतकरी आहे ना तो अतिशय हुशार आहे